हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि हा जो काही व्हिडिओ आहे तो आहे बुधवारचा. आणि आज व्लॉग शेअर करण्याचं कारण की रोज आपण बघा सेवा उपाय बघत असतो, पण म्हटलं चला आज काहीतरी या सेवांच्या सोबतच या उपायांच्या सोबतच वेगळं काहीतरी नवीन एक्स्ट्रा शेअर करू. तर इथे बघा माझं सकाळ सकाळी काय चाललं होतं. तर आपल्या सगळ्यांच्याच घरात सकाळ सकाळची ही गडबड असते. मुलांचा नाश्ता, मुलांचा टिफिन, मिस्टरांचा डबा, तर हे सगळं मा चाललं होतं. तर प्रबलच्या बाबांचा डबा तयार झाला होता, चपाती भाजी वगैरे सगळं तयार झालं होतं जेवण. पण म्हटलं चला आता नाश्ता करू. तर ते निघायच्या आधी मी त्यांना नाश्ता देते. तर प्रवलला आणि प्रवलच्या बाबांना आणि मलासुद्धा तिघांनाही आम्हाला कांदे पोहे खूप आवडतात. तर आज नाश्त्यामध्ये होते कांदे पोहे. तर इथे छानपैकी असे मस्तपैकी गरमागरम कांदे पोहे करत होते. आणि प्रवलचीसुद्धा आज डिमांड होती की मम्मा मला कांदे पोहे पाहिजेत, म्हणजे पोहे पाहिजेत. तर त्याचं रोज असं असतं की तो रोज त्याला काहीतरी वेगवेगळं तो मागत असतो. आणि मुलांनासुद्धा रोज एकच नाश्ता खाऊन कंटाळा येतो. तर मी त्याला असं वेगवेगळं काहीतरी देत असते रोज. एक एक दिवस उपीट, एक दिवस पोहे किंवा एक दिवस शिरा. आठवड्यातून एकदा मी मॅगी पण त्याला देत असते. तर चला इथे छानपैकी कांदे पोहे तयार झाले होते. तुम्हीसुद्धा या गरमागरम नाश्ता करायला. तर इथे ना छानपैकी असा नाश्ता तयार झाला होता आणि प्रवलच्या बाबांनाही दिला. प्रवलचे बाबा गेले नाश्ता करून ड्युटीवरती. त्यानंतर मग मी आणि प्रवलनेही खाऊन घेतलं. तर हे बघा त्याचे कसे नखरे चालू आहेत. तर रोज असंच असतं, जेवणाच्या वेळी नाश्त्याच्या वेळी असे त्याचे नखरे असतात. आणि त्याला खाऊ घालणं म्हणजे माझ्यासाठी एक टास्कच असतो, खूप दमवतो. तर बघा कसा करतोय. <laughs> तर आमचा नाश्ता झाला दोघांचा. त्यानंतर ना आज होती अमावस्या. तर हा जो काही व्लॉग आहे तो बुधवारचा आहे आणि बुधवारी होती मौनी अमावस्या. तर प्रत्येक अमावस्येचं आपल्या हिंदू धर्मामध्ये काही ना काही महत्त्व असतं. तर दर अमावस्येला मी देव जे आहेत ते स्वच्छ करत असते. तर इथे देव वगैरे स्वच्छ करून घेतले आणि ते एका पाटावरती असे वाळत ठेवले. म्हणजे जिथे ठेवलेत ना तिथं ऊन खूप छान येतं. कधी कधी देवांच्या म्हणजे मूर्तीमध्ये आतमध्ये कधीतरी पाणी वगैरे राहतं, तर ते छानपैकी सुकतात आणि त्याच्यावरती डाग पण पडत नाहीत. तर म्हणून छानपैकी उन्हाला ला ठेवून दिले थोडा वेळ. तर इथे बघा छानपैकी आजची आपली देवपूजासुद्धा झाली होती. देवपूजा करत असताना खूप छान वाटतं, प्रसन्न वाटलं. आणि आज फुलं काही जास्त मिळाली नाहीत, तर तीन चारच फुलं होती, तेवढीच अर्पण केली.
हॅलो, नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth and welcome back to my channel. तर आत्ता सकाळचे दहा वाजलेले आहेत, नाश्ता वगैरे झालेला आहे. प्रवल बाहेर खेळायला गेलेला आहे आणि मस्तपैकी आत्ता देवपूजा आपली झाली. आणि देवपूजा झाली ना की छान वाटतं, अगदी घरामध्ये प्रसन्न वाटतं. आणि बाकीची सगळी अजून कामं बाकी आहेत, पण त्यात आज आहे अमावस्या आणि त्यातल्या त्यात आज मौनी अमावस्या आहे. आणि मौनी अमावस्येला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आज काही विशेष उपाय किंवा विशेष सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर दर अमावस्येला मी या सगळ्या सेवा उपाय करत असते, पण म्हटलं चला आज तुमच्यासोबत सुद्धा शेअर करू. तर अजून त्या सगळ्या सेवा, ते सगळे उपाय करायचे बाकी आहेत. घरातली सगळी कामं बाकी आहेत, फक्त नाश्ता जेवण एवढंच झालेलं आहे आणि देवपूजा. तर चला बाकीचं सुद्धा आवरते आणि जे काही उपाय आहेत, जे काही सेवा आहेत ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर व्लॉग नक्की कंटिन्यू बघत राहा.
तर अमावस्येच्या दिवशी आपण सगळेजण काही ना काही सेवा उपाय करत असतो. आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता, करणीबाधेचा जर आपल्या घरामध्ये वावर असेल किंवा तांत्रिक प्रयोग आपल्या घरावरती झाला असेल तर ही सगळी काही गरिबी, दरिद्री या सगळ्या गोष्टी दूर जा होण्यासाठी आपण अमावस्येच्या दिवशी अनेक सेवा करत असतो. त्याचबरोबर लक्ष्मीप्राप्तीच्या देखील आपण सेवा करत असतो. तर तसेच काही उपाय मी दर अमावस्येला इथे करत असते. तर त्यातलं सगळ्यात पहिलं काम म्हणजे घर झाडून घेणे. बघा, प्रत्येकाला वाटतं की अमावस्या हा खूप वाईट दिवस आहे, पण असं अजिबात नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आपल्या घरातील घरातील दरिद्री गरिबी दूर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तर अमावस्येच्या दिवशी मी जाळी जळमट जे काही आहे ते झाडून घेत असते. तसं तर जास्त काही घाण नसतं, कारण वरचेवर मी जाळी जळमट ज्यावेळी दिसेल त्यावेळी काढून घेत असते. त्यामुळे आत्ता ज्यावेळी झाडत होते त्यावेळी एवढं काही घाण असं झालेलं नव्हतं. त्यानंतर जाळी जळमट प्रत्येक घरातलं म्हणजे प्रत्येक रूममधलं काढून झाल्यानंतर जे काही आपले कोच असतं म्हणजे कोचचं कुशन किंवा बेडशीट्स वगैरे आपले उशी कवर्स जे असतात ते सुद्धा धुवून घ्यायचे. त्याच्या त्याच्यावरती सुद्धा नकारात्मकता येऊन साठलेली असते, धूळ साठलेली असते, तर तीसुद्धा एक प्रकारची नकारात्मकताच असते, निगेटिव्हिटीच असते. तर तीसुद्धा अमावस्येच्या दिवशी मी स्वच्छ करत असते. म्हणजे बेडशीट, उशी कवर ह्या सगळ्या गोष्टी धुवून घेत असते. त्यानंतर आपल्या ज्यावेळी आपण फरशी पुसत असतो त्यावेळी फरशीच्या पाण्यामध्ये मीठ म्हणजे खडं मीठ आणि थोडंसं गोमूत्र मी टाकत असते. तसं तर हा उपाय रोजच मी करते, पण तुम्हाला जर रोज शक्य नसेल ना तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा, कारण मिठामध्ये निगेटिव्हिटी शोषून घेण्याची खूप ताकद असते. त्यामुळे फरशी पुसत असताना फरशीच्या पाण्यामध्ये खडं मीठ आणि गोमूत्र नक्की टाका. तर हे स उपाय करून झाल्यानंतर ना थोडा उशीर झाला होता, म्हणजे पावणे बारा वाजले होते. तर म्हटलं चला कुकर लावून घेऊ, कारण प्रवलसुद्धा जेवायचा होता. आणि कुकर लावून झाल्यानंतर कुकर तिकडे होत होता, तोपर्यंत म्हटलं चला मुख्य दरवाजाची सेवा पूजा करून घेऊ. तर इथे छानपैकी मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घेतला. त्यानंतर त्याच्यावरती हळद कुंकूचं स्वस्तिक काढलं आणि मुख्य दरवाजाची सुद्धा पूजा करून घेतली. त्यानंतर आपलं जे किचन असतं तर किचन ओट्याची सुद्धा पूजा करून घेतली. तर ह्या दोन्ही सेवा आहेत त्या मी दर गुरुवारी पण करत असते. मग एक दोन व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. बघा, अन्नपूर्णा मातेचा वास आपल्या घरात राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहण्यासाठी आपलं घर स्वच्छ असणं, त्याची आपल्या गॅस ओट्याची स्वच्छता होणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. पूजा होणं खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात प्रभावी उपाय जो अमावस्येला केलाच पाहिजे आणि मी करत असते, तर तो म्हणजे पिवळ्या मोहरीचा उपाय. आपल्या घरातील तांत्रिक शक्ती, करणी बाधा, निगेटिव्हिटी घालवण्याचा अत्यंत प्रभावी उपाय जो स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितला जातो. तर तुमच्या देवघरापुढे बसायचं आहे, एका हातामध्ये म्हणजे उजव्या हातामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर वल्गा सूक्त आणि कालभैरवाष्टक ह्या स ह्या दोन सेवा आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत. आणि एक वेळा म्हणू शकता, अकरा वेळा तुम्ही स्तोत्र म्हणू शकता. त्यानंतर त्या ज्या पिवळ्या मोहऱ्या आहेत त्या तुम्हाला प्रत्येक घरात म्हणजे घरातील प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन तुम्हाला उजवीकडे, डावीकडे आणि आपल्या समोरच्या बाजूला अशा प्रकारे सुद्धा त्या मोहरी टाकायच्या आहेत. तर ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर एक पार्सल आलं होतं, जे की मी ऑनलाईन काही गोष्टी मागवल्या होत्या. तर ज्या आपल्या साड्या असतात, काठपदरच्या साड्या, तर त्या व्यवस्थित ठेवण्यासाठी किंवा बघा एखाद्या वेळेस आपण साडी घेतो, कुठेतरी ती साडी विस्कटते, पडते, मग त्यासाठी ना हे जे काही कवर आहेत साडी कवर, ते मी मागवले होते. मग तेच मी चेक करत होते, दुपारी हे पार्सल आलं होतं, तर व्यवस्थित चेन वगैरे आहेत की नाही हे सगळं चेक करत होते. तर अशा प्रकारचे बारा कवर मी मागे मागवले होते. सगळे कवर जे होते ते चांगले आले होते आणि त्यांची क्वालिटी पण खूप छान होती. तर इथे बघा, या काठपदरच्या ज्या साड्या आहेत त्या साड्या ठेवण्यासाठी मी हे कवर मागवले होते. तर साडीची घडी अशा प्रकारे घालायची आणि त्यामध्ये ना आपलं ब्लाऊज वगैरे व्यवस्थित असं सेट करायचं, बसवायचं आणि त्यानंतर ही घडी जी आहे ती या कवरमध्ये अशी फोल्ड करून ठेवायची. खूप सुंदर आणि जागा पण कमी लागते आणि मला खूप आवडले हे कवर. आणि त्याला चेन पण आहे, म्हणजे साडीची घडी विस्कटण्याची वगैरे अजिबात टेन्शन नसतं. तर इथे बघा साडी
कशी छान व्यवस्थित पॅक बसलेली आहे. त्यानंतर चेन वगैरे लावून घेतल्यानंतर अजिबात घडी विस्कटत नाही आणि ब्लाऊजसुद्धा त्यामध्ये राहतं, त्यामुळे ऐनवेळी आपल्याला साडी आणि ब्लाऊज शोधावं लागत नाही. तर इथे सगळ्या साड्या मी त्या कवरमध्ये व्यवस्थित लावून घेतल्या. अगदी अशा काही जास्त साड्यांचा स्टॉक नाही आहे माझ्याकडे, पण आहेत तेवढ्या तरी व्यवस्थित ठेवल्या जेणेकरून त्या व्यवस्थित राहतील आणि तिजोरीत म्हणजे कपाटामध्ये पण खूप असा गोंधळ किंवा खूप अशी गर्दी होणार नाही. आणि ज्यावेळी आपल्याला जी साडी हवी आहे ती पटकन घेता येते आणि त्याचं ब्लाऊजसुद्धा आपल्याला पटकन सापडतं. इतर वेळी आपण अशाच साड्या घडी करतो, एकावर एक ठेवतो आणि एक साडी घ्यायला गेले की सगळ्या साड्या अशा विस्कटतात किंवा घडी मोडते. तर हे बेस्ट ऑप्शन मला मिळालं आणि हे कवरसुद्धा अगदी मला कमी प्राईसमध्ये मिळाले. बारा कवर मी मागवले होते. आणि ह्या ज्या काही खाली खालच्या कपाटा म्हणजे खालच्या कप्प्यामध्ये साड्या होत्या त्या आपल्या ज्या काही रेग्युलर कुठेतरी रोज नेसायच्या किंवा रेग्युलर ज्या आहेत त्या होत्या. तर अजून बाकीचं कपाट मला आवरायचं होतं, फक्त ह्या सगळ्या साड्या लावून घेतल्या. त्यानंतर एक दुसरं पार्सल मी मागवलं होतं, म्हणजे दु दोन टॉप मी मागवले होते. हे टॉपसुद्धा मला खूप छान रिजनेबल प्राईसमध्ये मिळाले. या टॉपवरती ऑफर होती. खूप सुंदर टॉप आहेत आणि आफ्टर डिलेवरीसाठी मला हे खूप छान बेस्ट टॉप मिळाले. फिडिंगचे टॉप आहेत हे आणि याचं जे कापड होतं, मटेरियल होतं, इतकं सुंदर होतं आणि अगदी कमी प्राईसमध्ये. म्हणजे हा जो काही टॉप आहे अबोली कलरचा, तो मला तीनशे रुपयाला पडला. तर ऑफरमध्ये तीनशे रुपयाला पडला. ॲक्च्युली त्याची प्राईस काहीतरी तीनशे पन्नास वगैरे काहीतरी होती, पण तीनशे रुपयाला मला तो टॉप मिळाला. आणि हा जो काही दुसरा टॉप आहे तो सुद्धा अगदी त्याची किंमत काहीतरी चारशे होती, पण तीनशे चौदाला मला हा टॉप मिळाला. हा सुद्धा फिडिंगचाच टॉप आहे. तर डिलेवरीसाठी म्हणजे डिलेवरीच्या नंतर हे टॉप वेअर करण्याकरता किंवा डेली यूज करता हे टॉप मी मागवले होते आणि ऑफरमध्ये भेटले, त्याच्यामुळे मी याची खरेदी केली. तर मला हे टॉप असं वाटलं नव्हतं की इतके सुंदर येतील, पण खूप म्हणजे खूप सुंदर आणि मटेरियल तर इतकं क्वा क्वालिटी होतं ना की छान. अगदी हा दुसरा टॉप आहे तो तो प्युअर कॉटन आहे. खूप सुंदर मला टॉप मिळाले. त्यानंतर ना सगळं तिजोरी कपाट व्यवस्थित आवरून झाल्यानंतर थोडा आराम केला. त्यानंतर वाजले होते साडेपाच आणि प्रवलच्या बाबांनी ना आज येताना वडापाव आणला होता. तर बऱ्याच दिवसातून वडापाव मी खाल्ला होता. काय होतं ना की प्रेग्नेन्सीमुळे सध्या तर माझं बाहेर जाणं होत नाही, तर बाहेर गेलो की आपण काही ना काही खात असतो वगैरे, पण प्रेग्नेन्सीमुळे सध्या आम्ही जास्त कुठे बाहेर जात नाही. त्याच्यामुळे मग आज प्रबलच्या बाबांनी छानपैकी असा गरमागर गरम वडा <laughs> वडापाव आणला होता. तर इथे चहा वगैरे ठेवला होता, एका साईडला दूध गरम करायला ठेवलं होतं. तर इथे प्रबल साहेब लगेच येऊन बसले, त्यांनासुद्धा वडापाव खायचा होता. तर म्हटलं खा, पण काय काय केलं बघा, एक दोन घासच खाल्ले आणि निघून गेला. तर लहान मुलांचं असंच असतं, एखादी गोष्ट एखादा पदार्थ त्यांना हवा असतो पण ते व्यवस्थित खात नाहीत, एक दोन घास खायचं आणि निघून जायचं. तर इथे मी वडापाव खात होते, तुम्हीसुद्धा या खायला. तर बऱ्याच दिवसातून मी खाल्ला होता. तर इथे मस्तपैकी चहासुद्धा झाला होता आणि चहा आणि वडापावची आज छोटीशी पार्टी झाली. तर त्यानंतर संध्याकाळच्या जेवणाची वगैरे तयारी करून घेतली, भाजी वगैरे नीट करून घेतली आणि वाजले होते सात, सव्वा सात वाजले असतील. तर इथे ना संध्याकाळची माझी जी काही सेवा असते, ज्या काही सेवा करते, तर चला म्हटलं तेही तुमच्यासोबत शेअर करू. तर इथे सगळ्यात पहिला ना मी तुळशीपाशी दिवा लावते, तुळशीला हळद कुंकू अर्पण करून तिथे अगरबत्ती दिवा वगैरे लावून घेते. तर हे माझं संध्याकाळचं पहिलं काम असतं, कारण ही वेळ जी असते ती माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि यावेळी जर आपलं अंगण असं प्रसन्न असेल, अंगणापुढे तुळशीपुढे दिवा अगरबत्ती असेल तर अर्थात माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नच असणार आहे. तर बघा त्यानंतर मग देवघरापुढे आले, त्यानंतर देवापाशी दिवा वगैरे लावला आणि ज्या काही संध्याकाळच्या सेवा आपण करत असतो बघा साडेसहा ते साडेसात हा काळ मा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि या काळामध्ये जर आपण एखादी लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपल्या घरात घडत असेल तर अर्थात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करेल, यात काही शंका नाही. तर संध्याकाळची मी कोणती सेवा करते तर बघा, सगळ्यात पहिले देवापुढे देवापुढे दिवा लावायचा, त्यानंतर हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये तुमच्या धूप प्रज्वलित करा. जो काही धूप धूप किंवा अगरबत्ती याचा जो सुगंध असतो ना, त्या सुगंधाने आपलं घर देखील प्रसन्न होतं. संध्याकाळची वेळ असते, माता लक्ष्मीला ज्या घरामध्ये सुगंधी वातावरण असतं ना तिथे माता लक्ष्मी खरोखर सांगते आगमन करत असते. तर इथे मी जी काही सेवा करते ती संध्याकाळच्या वेळी श्रीसुक्ताची सेवा करत असते. तर नित्यसेवा जी आहे म्हणजे आपल्या स्वामींची नित्यसेवा, तर ती मी सकाळी करत असते, सकाळची म्हणजे देवपूजा वगैरे झाल्यानंतर, आणि संध्याकाळच्या वेळी फक्त श्रीसुक्ताचं पठण करते आणि स्वामींची एक माळ जपते. तर इथे श्रीसुक्त पठण करत असताना मी रोज संध्याकाळी कापूर जो असतो तो प्रज्वलित करते आणि कापूर जळत असताना मी श्रीसुक्ताचं पठण करते. मी अकरा वेळा पठण करत नाही, एकदाच पठण करते. पण ज्यावेळी श्रीसुक्त पठण करत असते त्यावेळी कापूर आवर्जून मी घरामध्ये
जाळते, कारण कापूर आपल्या घरामध्ये जाळल्याने आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते. त्याचबरोबर बघा, हे हा काही जो धूर तुम्हाला दिसतोय धूप किंवा अगरबत्तीचा, हा सगळा धूर जो आहे किंवा कापूर जो आहे तो आपल्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळी फिरवावा, जेणेकरून आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाईल आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करेल, आपल्या घरातील दरिद्री गरिबी निघून जाईल. तर इथे तर चला आजचा हा छोटासा व्लॉग इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.